आजचा हा निकाल धनगर समाजाच्या भावनेचा अंत झालेला आहे. गेल्या कित्येक वर्षापासून धनगर समाज हा या निकालाची वाट बघत होता, आस लावून बसला होता. आज कोर्टाने या राज्य सरकारच्या विरोधामध्ये ताशेरे ओढलेले आहेत. कोर्टाने घेत कोर्ट असं म्हणाले की या राज्य सरकारनं नेहमीच यू टर्नची भूमिका घेतली, स्पष्ट भूमिका धनगर समाजाच्या बाजूने घेतलेली नाही आणि त्यामुळेच आजचा हा निकाल आमच्या विरोधात गेलेला गेलेला आहे. धनगर विरोधी सरकार असल्यामुळे आज हे अपयश आमच्या पदरी पडलेलं आहे. या सरकारच्या विरोधात आता धनगर समाजाच्या तरुणांनी, धनगर समाजाने एकवटलं पाहिजे आणि अठरा तारखेपासून आम्ही या राज्य सरकारच्या विरोधामध्ये धनगर आरक्षण दिंडी चौंडी ते मुंबई आझाद मैदानावर जाऊन आमरण उपोषण आम्ही करणार आहोत. वीस तारखेच्या विशेष अधिवेशनामध्ये या राज्य सरकारला मराठा बांधवाच्या आरक्षणासोबतच धनगर आरक्षणाचा तोडगा काढावा या मागणीसाठी आता आम्ही आरक्षण दिंडी घेऊन निघतोय. धनगर समाजाच्या बांधवांना माझी विनंती आहे की हायकोर्टाचा निकाल आला म्हणून आपलं काही सर्व संपलेलं नाहीये. मराठा बांधवांचा सुप्रीम कोर्टाचा निकाल त्यांच्या विरोधात होता तरी या राज्यातला संपूर्ण मराठा समाज एकत्र झाला आणि या राज्य सरकारला झुकवून आरक्षण पदरात पाडून ते घेत आहेत. आपल्याला सुद्धा या राज्य सरकारच्या विरोधात तीव्र लढा उभा करू आणि उद्या अठरा ते वीस मुंबईमध्ये महाराष्ट्रातला संपूर्ण धनगर समाज हा आझाद मैदानावरती आला पाहिजे. जय मल्हार.